जामनेर येथे नमो कुस्ती महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. यावेळी मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, खासदार स्मिता वाघ आदी उपस्थित होते. यावेळी गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन यांच्यातील संवाद पाहायला मिळाला. त्यांचा व्हिडिओ आता समोर आला. महाजनांनी स्पर्धेसाठी थांबण्याचा आग्रह केला, पण गुलाबरावांनी स्पर्धेतून एक्झिट घेतली. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत मंत्री गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन या राजकारणाच्या मैदानातील दोन नेत्यांची गंमत जम्मत रंगल्याचं पाहायला मिळालं. कुस्ती स्पर्धेतून निरोप घेताना गिरीश महाजन यांनी गुलाबराव पाटलांचा हात पकडून गुलाबराव पाटलांना थांबवलं. मात्र यावेळी गुलाबराव पाटलांनी गिरीश महाजन यांच्या पाया पडत उडी मारत स्पर्धेतून निरोप घेतला. दोन्ही नेत्यांच्या या गमतीजमतीने उपस्थितांचे लक्ष वेधले.